जुन्नर येथील पथ रोडवर भाजी विक्रेत्यांनी आपला व्यवसाय थाटल्यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होतोय. वास्तविक सार्वजनिक बांधकाम विभागाने रस्त्यावर वाहनं चालत असताना पादचारी लोकांना ये जा करण्यासाठी अडचण येऊ नये म्हणून पथरोड बनवलेला आहे. परंतु या पथरोडवर भाजी विक्रेत्यांनी आपला व्यवसाय थाटला आहे. त्याचबरोबर भाजी खरेदी करण्यासाठी येणारी लोक चक्क रस्त्यावर वाहनं उभी करतायत. तर उद्या एखादा अपघात झाला तर याला जबाबदार कोण? सार्वजनिक बांधकाम विभाग, जुन्नर पोलीस स्टेशन व जुन्नर नगर परिषद यांनी या संदर्भामध्ये योग्य दखल घेणं गरजेचं आहे. Bureau report, Vighnahar Times, Junnar.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.